प्रेम असे पण असू शकते भाग पहिला. माझी एक मेथड आहे. न्यू कमर टीचर असेल तर मी हळूच पाठी बसून लेक्चर अटेंड करते. तसेच त्या दिवशी बसले होते. Things haven't changed much in so many years. पाठी बसणारे लॉट्स ऑफ लास्ट बेंचेस तसाच इकडे तिकडच्या गप्पा मारतात. आमच्या वेळी मी फर्स्ट बेंचवरच होते, पण मागे काय चालतं माहिती होतं मला. त्या दिवशी मी पाठी हळूच येऊन बसलेले. लास्ट बेंचवर पाठी दोन मुली गप्पा मारत होत्या. हलक्या आवाजात ते पण. पण मला ऐकू येत होते clearly. You know that madam? Salvi madam? Oh, that one, yes. त्याच त्या. कशा आहेत ना? But you know she is surgical boss, Doctor Salvi's wife. How he must have married her. I know, but I heard she is very rich. You know her दोन्ही parents were a big shot. Oh, that's that. Money talks. पैशांसाठी बाकी गोष्ट कोण बघतोय? Yes. World revolves around it. High should be expect expansions. I know. See how anybody judges. मला सगळे ऐकून राग नाही आला. गंमत वाटली. साधारण विशीतल्या त्या मुली आजूबाजूला जे बघतात त्याच्यातूनच शिकतात आणि तसा आपला समज असतोच. A girls calling for a rich guy or vice versa. Judgement is it's all only the money speaking. आपण त्या मागची कधी रियालिटी पाहतो का? नाहीच पण नाही. We aren't really bothered about reality. आपल्याला फक्त आपल्या मतांची पिंक टाकायची आणि पुढे जायचे असतं. कित्येकदा समोर जे दिसतं त्याच्या मागची वस्तुस्थिती अगदी वेगळीच असू शकते. आणि मनी is important, पण त्याच्या पलीकडे एक मोठी दुनिया आहे आणि त्या पृथ्वीवरचे कित्येक रहिवासी तिकडेही राहतात आणि तेही आनंदाने नि समाधानाने. हाय, मी डॉक्टर अंकिता साळवी. कसे आहात? All well, I said. आज माझी स्टोरी सांगूनच टाकावी असं वाटतंय. त्याचं काय आहे ना, लव्ह स्टोरी ऐकायला आणि सांगायला लोकांना आवडते खूप. म्हणून म्हटले माझी स्टोरी सांगावी. तशी I am good at story telling. I tell you, माझे मम्मा म्हणते माझ्या नवऱ्याचे कान दुखतील इतकी मी बोलते. But why not? गॉडने जीभ अँड स्वातंत्र्य दिले आहे ना? नो, I think यंत्र म्हणजे सोप्या लँग्वेजात व्हॉइस बॉक्स दिला तो बोलायला आपल्याला. बाकी सर्वांना नाही बोलता येत. म्हणजे अगदी लायन टायगरना पण नुसता रोअर करता येतं. पण we can talk, म्हणजे God wants us to talk. गॉडच्या विशच्या against कशाला जायच्या? Why go against the wish of the God? I tell you, बोलणे is way to express yourself, so talk. बोलायला पैसे पडत नाही. उलट काही लोक बोलायला मनी चार्ज करतात म्हणे. आणि मी इथे फ्रीमध्ये बोलते नि मम्मा म्हणते I talk too much. खरं तर mama is a big too much. Anyways, मी थोडी थोडी म्हणजे मला आवडेल त्या सिक्वेन्समध्ये सांगते माझी स्टोरी. काय आहे ना, एक आठवायला लागले की नंतर नंतर घडलेल्या दुसऱ्या गोष्टी आठवायला लागतात. मग सारे मिक्सअप होतं. Life a kaleidoscope. थोडा अलग फिरवला की डिझाईन चेंज होते. म्हणजे तशी आमची स्टोरी काही फार जुनी झाली असे नाही. आणि नव्या जमान्यासारखे आम्ही ब्रेकअप वगैरे at drop of a hat करतो असंही नाही. पण मला वाटतंय की there is something interesting in my story and you folks will surely like it, so I need to tell you. आणि असे ऐकणारे कुणी सापडले की I can't just not talk. तर let me start. Life says start. I tools. So असाच आहे, म्हणजे त्याला इंग्रजी माझ्या दृष्टीने थोडेफारच येते. म्हणजे he is highly educated, पण त्याला जिथे तिथे मराठी बोलायची सवय आहे. आणि गरजच वाटली तर तो इंग्रजी बोलतो. Unlike me, I am more comfy with Queens lingo. But I tell you, तशी मी पण बिघडली आता. भांडताना त्याच्याशी तर आपोआप मराठी येते तोंडात. इंग्रजीत भांडायला तशी फन नाही. Because मी काही बोलली तर हा रिस्पॉन्ड करणार मराठीत. त्यामुळे मी ठरवून टाकले, भांडण्यासारख्या इसेन्शियल ॲक्टिव्हिटीत मराठीच ठीक आहे. तर सांगायचे ते आमच्या स्टोरीबद्दल. कित्येक वर्षापूर्वी मी गेले. त्याला पाहिजे त्याने ते जिंकलं. मग मला त्याच्यासाठी पार्वतीसारखे तप करायला लागलं. तेव्हा कुठे शंकर भगवान प्रसन्न झाले माझ्यावर. झाली त्याला काही वर्ष. पण आपापली प्यारवाली लव्ह स्टोरी कोणी विसरतं का? आणि गंमत म्हणजे सर्वांना या लव्ह स्टोरीतल्या खूप इंटरेस्ट असतोच. नसता तर बिचारी सिनेमा इंडस्ट्री चालली कशी असती? तर ऐकावयाची आहे ती स्टोरी.
एकदा मी बोलायला सुरुवात केली तर थांबेन तर ना? पण तुम्ही थांबा. आलेच मी. पण मिलते हैं ब्रेक के बाद. Don't go anymore. Will be right back. Akhilesh. नमस्कार मंडळी. अंकिता थोडा ब्रेकअप घेऊन गेलीये तोवर मला तेवढीच संधी, नाहीतर आपापल्या तोंड उघडायला वाव फक्त जांभई देताना नाहीतर खातानाच. अंकिता म्हणजे चॅटर बॉक्स आहे. अगदी जिव्हाळलेल्या किंवा लालित्य वगैरे लालित्यपूर्ण वर्णन करता येईलही अशी. पण मतिमार्थ बडबडी नंबर वन. म्हणजे जिभेचा पुरेपूर उपयोग करणारी. पण ती मला भेटली ती ह्या बडबडीमुळेच. मी GS मेडिकलचा विद्यार्थी. कॉलेजचे ते दिवस. कॉलेज वीकमध्ये बाहेरच्या कॉलेजातून वेगवेगळ्या टीम यायच्या. कॉलेज वीकमध्ये कित्येक इव्हेंट्स व्हायचे. त्यात ह्या मॅडम एकपात्रीमध्ये भाग घ्यायला आलेल्या. तिचे स्क्रिप्टही इंग्रजाळलेल्या मराठीतच होते. इंग्रजीने केला मराठी भ्रतार. ही बोललीही मस्त. त्यामुळे त्यात तिला पहिले बक्षीस मिळणार यात कुणालाच संशय नव्हता. मराठी वाङ्मय मंडळाचा मी सेक्रेटरी म्हणून तिला बक्षीस द्यायच्या मिशाने आनंदमय होऊन म्हणायला गेलो तर तिनेच पुढे विषय काढला. I think we have met before म्हणत. आजवर मुले ही ट्रिक वापरायची मुलींना पटवायला. तीच हिने माझ्यावर वापरली. म्हणजे माझी तशी हरकत नव्हती. पण नायर हॉस्पिटलची ती आमच्या जेम्स मेडिकल कॉलेजात येते काय नि भेटते काय हो? सारे काही आज स्वप्नवत वाटतंय. इंग्रजी फाडफाड बोलणारी ती मराठी एकपात्रीत भाग घेते काय नि जिंकते काय, तेही तिच्या मराठीची सारी बोंब असतानाही. सारेच गमतीदार होते ते. तरी ही झाली पहिली भेट आमची. मराठी वाङ्मय मंडळाच्या सेक्रेटरीपदाचा हा एकमेव फायदा होता. नाहीतर मेडिकल कॉलेजात इंग्रजी इलोक्युशनचा वगैरे बोलका असतो फार. मराठीला कोण विचारतोय? पण हे व्हायचे होते. म्हणतात ना विधिलिखित टळत नाही, ते टळायचे नव्हतंच. आमची जोडी वरूनच बनून आलेली, ती बनणारच होती. आता आमची गोष्ट सांगतोय तर the end माहितीच आहे. पण मुक्कामाला पोचण्याहूनही खरी गंमत प्रवासात असते.
तेव्हा ह्या कहाणीचीही गंमत आहे. डेव्हिल is in डिटेल्सच्या धर्तीवर गंमत is in details आहे. अंकिता सध्या प्रेयसी पदावरून बढती मिळून पत्नी पदावर आरूढ आहे. अंकिता देवीच्या हाती सारे सूत्र आहेत. खरे तर लगामच म्हणा. मी बापुडा कधी झिरोचा झिरो झालोय. म्हणजे ती तसे म्हणून दाखवत नाही, पण कळतं आपलं आपल्याला. साहजिकच आहे. तू मेरा हिरो हे गाणं सिनेमात लग्नाआधीच म्हणते हिरोईन. लग्नानंतर फक्त तू एक झिरो हे गाणं म्हणताना दाखवत नाहीत एवढंच. असो, मुद्दा तो नाही. म्हणजे सांगायची ती लव्ह स्टोरी, त्यात हे सगळं कशाला? तर अंकिताने असा पहिलाच डाव खेळला खरा. तेव्हा मला कळले नव्हते. पण तिच्या त्या बोललेल्या शब्दांची मी कित्येक दिवस मनातल्या मनात रेकॉर्ड वाजवत होतो. तिला मी कधी पाहिले नाही. तिने मला कुठे पाहिले असेल? मागील जन्मात? काही सात जन्मों का साथ होगा शायद. आणि होपफुली हा सातवा जन्मच असावा. सेकंड इयरला होतो मी. त्यामुळे वेळच वेळ जवळ होता स्वप्ने आणि दिवसा स्वप्ने पाहायला. फक्त त्यात परीक्षेत दिवे लावू नयेत म्हणून काळजी घेतली की झाले. तेवढी हुशारी होती माझ्याकडे. आणि अंकिताचं काय? ती तर अति हुशारच होती. त्यामुळे तिचा प्रश्नच नव्हता. मित्रो, कथेचा येणारा भाग अतिशय सुंदर व गमतीदार आहे. आजपासून ही नवीन कथा सुरू केली आहे. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.